श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वस्तिक काढताना तुम्ही या चुका करत नाही ना? आपल्याला माहीत आहे की स्वस्तिकाला हिंदू धर्मामध्ये पवित्र मानलं जात. त्याबद्दल हिंदू धर्मामध्ये मोठी श्रद्धा देखील आहे. स्वस्तिक हे केवळ भारतात नाही तर जगातील इतरही देशांमध्ये काढल्या जातात. स्वस्तिकाचा अर्थ असा असतो कल्याण असो, म्हणजे जिथे जिथेही स्वस्तिक काढलं जातं त्या ठिकाणी त्या सर्वांचं कल्याण होऊ दे, ती वास्तू सुद्धा शुद्ध होऊ दे. स्वस्तिकामध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. म्हणूनच शांती, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक म्हणून स्वस्तिकाचा वापर केला जातो. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्याही शुभकार्याला सुरुवात करण्याआधी त्या ठिकाणी स्वस्तिक काढले जात. स्वस्तिकाचे चार बाहू म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे आहेत आणि स्वस्तिकाचे जे चार बाहू आहेत ते भगवान श्रीहरी विष्णूंचे चार हात आहेत अशी मान्यता आहे. त्यामुळे या आपल्या सभोवतालच्या चारी दिशांचे रक्षण हे चार बाहू करत असतात. आज आपण स्वस्तिकाचा वापर कुठे आणि कसा करावा याविषयी जाणून घेणार आहोत. कारण हे केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि आपल्या आकांक्षा काम मार्गी लागतील. त्यासाठी आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह एखाद्या विशिष्ट ठिकाणी आणि विशिष्ट पद्धतीने काढावा लागणार आहे. मित्रांनो, स्वस्तिक हे भगवान सूर्यनारायणाचे स्थान आहे. त्यामुळे सर्व प्रकारच्या शक्ती स्वस्तिकामध्ये सामावलेले आहेत. आपल्याला माहीत आहे का स्वस्तिकाची जी आडवी रेष असते ती म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडाचा मार्ग आहे आणि जी उभी रेष आहे ती या विश्वाचे उत्पत्तीचे मुख्य कारण आहे. अशा या स्वस्तिकाचा जो मध्यबिंदू आहे तो म्हणजे भगवान विष्णूंचे नाभिकमळ आहे. याच नाभिकमळातून श्री ब्रह्मा यांची उत्पत्ती झाली होती. अशा अनेक कारणांमुळे स्वस्तिकाला खूप महत्त्व आहे. एखाद्या देवासमोर एखाद्या महिलेने स्वस्तिक काढलं तर असं म्हटलं जातं की तिला वैधव्याचे भय राहत नाही, म्हणजे तिच्या पतीला अखंड सौभाग्य प्राप्त होते. भारतीय नारीच्या मंगल भावनांचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक चिन्ह आहे. स्वस्तिक काढताना ते नेहमी स्वच्छ आणि सुंदर जागेच काढा. तसेच वाकडा तिकडा आडवा तिडवा कधीही काढू नये. दुसरी गोष्ट म्हणजे स्वस्तिक काढताना ती जागा पवित्र असावी. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येत असतील तर घरातील देवघरात हळदीने स्वस्तिक काढा, आपल्या अडचणी दूर होतील, सर्व कामे मार्गी लागतील असं म्हटलं जात.
तसेच आपली एखादी विशिष्ट प्रकारची इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी असे आपल्याला वाटत आहे तर त्यासाठी आपण घरातील देव्हायासमोर कुंकवाने स्वस्तिक काढा. कुंकुवाचे स्वस्तिक काढल्याने आपल्या इच्छा त्वरित पूर्ण होतात, आपल्याला त्वरित लाभ मिळतो. मित्रांनो, अशा या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला साध्या सुद्धा वाटतात, पण शास्त्रानुसार या गोष्टींकडे पाहिले तर त्याला खूप महत्त्व आहे. अशा प्रकारच्या गोष्टी केल्याने अनेक जणांचे संकल्प पूर्ण झाले आहेत. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.